नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. खूप लोकांना, खूप युवकांना आणि गृहिणींना असं वाटतं की आपण कपड्याचा व्यवसाय केला पाहिजे. मग कपड्याचा व्यवसाय सुरू करत असताना कोणकोणत्या गोष्टी की आपण त्यावर लक्ष दिलं पाहिजे, आणि त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला योग्य प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे जिथून तुम्हाला माल खरेदी करायचा आहे आणि विकायचा आहे. आज आपण गुजरातमधील सुरत येथे रघुकुल टेक्स्टाईलमध्ये जालान मेगा मार्टमध्ये आलेलो आहोत, जे की जालान मेगा मार्ट तुम्हाला अगदी विविध प्रकारच्या प्रोडक्शनपासून तुमचा व्यवसाय कसा रन केला पाहिजे, त्यात कोणते बारकावे शोधले पाहिजेत आणि तुमचा व्यवसाय कसा मोठा होईल याबद्दल आज वैशाली मॅडम आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मग पाहूया एक यशस्वी उद्योजक होण्यासाठी कोणकोणते गोष्टी पाळल्या पाहिजेत आणि त्यावर कसा अंमल केला पाहिजे. वैशाली मॅडम, शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तुमचा पूर्ण परिचय सांगा सर्वांना.
बिलकुल सर. सर्वात पहिले तर सर्व व्ह्युअर्सना नमस्कार माझा. मी वैशाली चव्हाण जालान मेगा मार्टमधून बोलते सर. तर जालान मेगा मार्ट स्टेशनपासून जास्त लांब नाही आहे सर. सुरत स्टेशनला तुम्ही जसं येतात ना, सरळ तुम्ही रिक्षा पकडा, ऑटोने या. रघुकुल टेक्स्टाईल मार्केट इतकं फेमस आहे सर, तर सगळ्यांनाच म्हणजे सगळ्या ऑलराऊंडर म्हणजे की महाराष्ट्र लोक असो किंवा यू पी बिहार, त्यांना सगळ्यांना माहिती आहे रघुकुल टेक्स्टाईल मार्केट कुठे आहे. तर रघुकुलमध्ये जसं तुम्ही येतात त्याच्यात सतरा सोळा सोळा आणि सतरा नंबर लिफ्ट आहे, दोन लिफ्ट आहे, सोळा सतरा. त्याच्याने तुम्हाला सरळ वरती यायचं आहे, तर तुम्हाला समोर जालान मेगा मार्ट मिळून जाणार आहे.
एक जनरल एक रँडमली एक प्रश्न विचारतो की खूप साऱ्या गृहिणी आहेत, काही युवक आहेत किंवा काही सेवानिवृत्त काही कर्मचारी आहेत, त्यांना वाटतं की आपण व्यवसाय केला पाहिजे, आपण त्यातून दोन रुपये कमवले पाहिजेत.
हो, हां, हो सर, बिलकुल बिलकुल, अगदी बिलकुल,
पण माझा तुम्हाला सरळ प्रश्न आहे की कपड्याचाच व्यवसाय का केला पाहिजे?
अगदी अगदी सुंदर आहे. आणि व्ह्युअर्स लोकांच्या पण मनात प्रश्न आला असेल, सगळे व्हिडिओ बघत असतात की नेमकं कपड्याचाच का करायचा. मंडळी, कपडा हा असा प्रॉडक्ट आहे म्हणजे की पर डे तो अपडेट होत असतो. पर सेकंदाला पण म्हटलं ना सर तरी तुम्ही म्हणजे सांगू शकतात, कारण डिझाईन पॅटर्न हे जे असतात पर डेला तुम्हाला अपडेट नवीन नवीन येत असतात आणि ट्रेंड कधीच जुनं नाही होत सर.
बरोबर,
पूर्वी लेडीज लोक एवढ्या मोठ्या स्लीव्हचे ब्लाऊज वेअर करायचे, अगदी.
लांब लांबवर,
आता नाही तसं करत. ते काय म्हणतात की ते आता ट्रेंडिंगमध्ये आहे, पण असं म्हणत नाही की ती जुनी फॅशन आहे.
बरोबर
आलं का लक्षात? काय म्हणतात की ती जुनी फॅशन नाही आहे, पण ते आत्ता जे ट्रेंडिंगमध्ये चालतंय ना, तर ते लोक ते मागत असतात. तर जर कपड्यांचा व्यवसाय याच्यासाठीच केला पाहिजे की तो कधी जुना नाही होत.
अपडेट पर दिवसाला होत.
प्रत्येकाला प्रत्येक दिवशी लागणारी वस्तू आहे.
अगदी अगदी. आणि कपड्याचा बिझनेस असा आहे की तो कधी खराब नाही होत. भाजीपाला एका दिवसात खराब होऊन जातो, तर पण कपडा असा आहे की तो कधी खराब नाही होत.
बरोबर आहे.
नवीन नवीन अपडेट येत असतात, त्याच्यासाठी नवीन नवीन डिझाईन, पॅटर्न, वर्क वगैरे आपल्याला वेगवेगळे हवे असतात. आणि लेडीज लोकांना म्हटलं म्हणजे की युनिक आणि काहीतरी वेगळं हवं असतं.
लेडीजच्या बरोबरीच करायचं नाही, त्यांना फक्त फॅशन लागते.
अगदी फॅशन, बिलकुल सर. काही असं म्हणजे फॅशन हवी, दिसलं पाहिजे चांगलं की चार लोकांनी विचारलं पाहिजे की कुठून आणली ही साडी किंवा तुम्ही कशी काय म्हणजे कशी मिळाली तुम्हाला साडी.
<laughs> येस. आणि कपडा ही अशी वस्तू आहे, तुम्हाला शंभर लोकात तुम्हाला उठून आणि आकर्षक दिसण्यास भाग पडते.
अगदी.
तुम्ही किती दिसाय सुंदर असू द्यात, तुमचा जर कपडा थोडा जर डल असेल किंवा थोडा वेगळ्या कलरचा असेल, नाही तुम्ही उठून दिसणार नाहीत.
हम्म. नाही नाही नाही.
आणि व्यवसाय सुद्धा असा केला पाहिजे की जो प्रत्येक व्यक्तीच्या दैनंदिन वापरात असला पाहिजे. मी तर म्हणेन किंबहुना त्याच्याशिवाय तुमचा दिना दिवसाची सुरुवातच नाही झाली पाहिजे.
सुरुवाती नाही तर आपल्याला म्हणजे बेसिक पासून कपडा हा लागतच असतो. जसं आपण उठतो मॉर्निंगला त्यापासून तर आपल्याला सायंकाळपर्यंत आपल्याला वेगवेगळे कपडे यूज करायला लागतातच.
बरोबर आहे
असं या पद्धतीने म्हणून कपडा हा बिझनेस बेस्ट आहे सर.
मॅडम.
हम्म.
आता एक गोष्ट आहे की कपड्याचा व्यवसाय करायचा आहे, आपली मानसिकता झाली, मग अशी कोणती गोष्ट आहे की सुरुवातीच्या काळात आपण ती लक्षात घेतली पाहिजे आणि जेणेकरून आपल्या व्यवसायाला भरभराट येईल किंवा व्यवसाय अगदी योग्य ट्रॅकवर चालेल, कोणत्या काळजी घेतल्या पाहिजेत व्यवसायाच्या सुरुवातीला?
हो. बिलकुल. हम्म. बिलकुल. अगदी अगदी. बघा, स्टार्टिंगला मी सांगते ना सर, नवीन व्यापारी असतात, नवीन जे आता महिलांचीच गोष्ट करते, आता सगळ्यांना वाटतं की पुढे जावं, पैसा कमवावा. पैसा ही एक अशी गोष्ट आहे की सगळ्यांना अट्रॅक्ट करते. अरे त्याच्याकडे पैसे आहेत, तो मोठा माणूस आहे.
बरोबर.
तर जर पैसा कमवायचा असेल ना तर काहीतरी आपलं स्वतःचं उभं करायचं. कुठल्याही वेळेस आपलं स्वतःचं असलं की आपण हक्काने ते म्हणजे ओपन करू शकतो की नाही माझा स्वतःचा बिझनेस आहे.
हा,
तर तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर तुम्ही म्हणजे की कपड्याचा करा, त्याच्यात तुम्हाला माहिती नसेल तर माहिती पण इथं आल्यानंतर दिली जाते. आणि तुम्ही कसं सेल आउट करू शकता, कस्टमर आल्यानंतर तुम्ही कस्टमरसोबत डील कसं करू शकता किंवा कन्व्हिन्सिंग त्याच्यासोबत तुम्ही, हां नेमकं तुम्ही त्याच्यात मनातलं ओळखा.
कस्टमरला काय पाहिजे?
दहा मिनटं त्याच्या त्यांच्यासोबत बसा, थोडं बोला की तुम्ही कुठून आले, की नेमकं तुम्हाला कसलं प्रॉडक्ट हवं आहे किंवा तुम्हाला कसं म्हणजे मटेरियल हवं आहे. तुम्ही जेव्हा कस्टमरसोबत व्यवस्थित बॉन्डिंग बनवता ना सर, लगेच दुसऱ्या सेकंदाला आपल्याला कळतं की अरे वा, कस्टमरला हेच पाहिजे होतं. मी क म्हणजे त्यांच्यासोबत केव्हाचं बडबड करत होतो पण नेमकं कस्टमरला हेच पाहिजे होतं. मग
अगदी बरोबर. काय होतं की कस्टमरला जी गोष्ट पाहिजे किंवा त्याला जे अपेक्षित आहे दुकानदाराकडून, ते जर आपण काढण्याचा प्रयत्न केला तर कस्टमर संतुष्ट होतो आणि मग तुमची एक बॉन्डिंग जुळायला लागते.
हम्म. अगदी सर. हो हो. आणि सर्वात महत्त्वाचं सर म्हणजे कपड्यामध्ये हा बिझनेसमध्ये कधीच नुकसान नाही होत. आपण ज्या भावामध्ये जे प्रॉडक्ट आणतो ना त्या भावामध्ये पण आपण सेल आउट करतो, पण आपल्याला अगोदर आपण दुसऱ्या प्रॉडक्टमध्ये कमवून बसलेलो असतो. तर एखादा शेवटी एखादं कमी जास्तमध्ये सेल आउट झालं तर आपल्याला दुःख पण नाही होत.
बरोबर आहे. म्हणजे शेकडो प्रोडक्टमधून होऊ शकते का दुसऱ्या प्रोडक्ट.
एखादं होतं. आता बिझनेस म्हटलं म्हणजे अपडाऊन थोडं होणारच आहे सर.
आणि मॅडम काय होतं, आता हे जे रघुकुल टेक्स्टाईल मार्केट आहे किंवा सुरतचं कपड्याचं मार्केट आहे, असं बऱ्याच वेळेस ऐकलंय की लोक कॅश ऑन डिलिव्हरी म्हणतात, घेऊन जा म्हणतात, पण वास्तविक पाहता कॅश ऑन डिलिव्हरी देत नाहीत, असा आमचा बऱ्याच वेळेस अनुभव आहे.
हो. बर,
तर तुमची जालान मेगा मार्टची काय पॉलिसी?
अगदी अगदी बिलकुल सर. आता बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघत असाल मंडळी, पण जालान मेगा मार्ट सर्वात मेन म्हणजे प्लॅटफॉर्म ही असा आहे ट्रस्टेबल, विश्वासावर दुनिया चालते, आपण असं म्हणतो ना, विश्वासावर दुनिया चालते.
बरोबर आहे, दुनिया चालते,
तर सीओडीचं बरेचसे लोक व्हिडिओमध्ये म्हणतात की आम्ही सीओडी देतो किंवा वेगळं काहीतरी सिस्टम सांगत असतात कस्टमरला फक्त अट्रॅक्ट करण्यासाठी.
बरोबर.
पण आमच्याकडे जे आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो ना, जसं मी पण बरेचसे माझे आमच्या चॅनलसाठी व्हिडिओ बनवते, जे मी बोलते ना सर तेच आमच्या कस्टमरला प्रोव्हाइड होतं. सीओडी म्हटली म्हणजे सीओडीची आमच्याकडे अशी सिस्टम आहे, पन्नास टक्के तुम्हाला पहिले पे करावं लागतं. एक पार्सल बनतं तुमचं पंचवीस हजाराचं, त्याच्यात तुम्हाला पन्नास टक्के पहिले पे करावं लागतो. त्याच्यानंतर जेव्हा तुमचं ट्रान्सपोर्टमध्ये पार्सल पोहोचेल ना, त्यानंतर तुम्हाला कॉल केला जातो की तुमचं एक पार्सल आलं आहे, तुम्ही आम्हाला पेमेंट करा. इथून त्यांना मेल केला जातो की ते पार्सल त्या कस्टमरला देऊन द्या. मग ते तुम्हाला ती सीओडीची हे पूर्ण सिस्टम असते सर.
आता एक गोष्ट सांगा की ही जी पंचवीस हजाराचे पार्सल येतो, कमीत कमी पंचवीस हजाराची खरेदी झाली पाहिजे.
हम्म.
मग या खरेदीमध्ये विशिष्ट म्हणजे साड्याच वगैरे एकच प्रोडक्ट घेतलं पाहिजे का ओव्हरऑल पंचवीस हजाराचा पार्सल झालं पाहिजे?
हम्म. हम्म. अगदी अगदी छान आहे सर, अगदी सुंदर प्रश्न आहे. आता बरेचसे व्हिडिओ बघितल्यानंतर सरांचा जसं मनात प्रश्न आला तसं तुमचाही मनात आला असेल. तसं काही जबरदस्ती नाही आहे आणि आमच्याकडे खरंच म्हणजे कुठल्याही गोष्टीचं असं नाही की तुम्हाला फोर्स नाही, घ्यावंच लागेल घ्यावंच लागेल असं काही नाही. पंचवीस हजारामध्ये तुम्ही जसं साड्यांचं दोन बंडल घेतले, त्याच्यानंतर मेन्सवेअरचं घेतलं, त्याच्यानंतर तुम्ही एखादा लेहंगा घेतला, तर बस्त्याचं पण आपल्याकडे म्हणजे ऑर्डर असतात, तर तुम्ही पंचवीस हजारामध्ये सगळं मिळून घेऊ शकता.
म्हणजे ओव्हरऑल सगळी पंचवीस हजाराची खरेदी झाली पाहिजे.
अगदी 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 असं आहे.
अच्छा, कुठल्याही राज्यातून म्हणा, खेड्यातून, एखाद्या छोट्या मोठ्या शहरातून खरेदीदार आलेले असतात, रेल्वे स्टेशनला उतरतात.
हम्म. हम्म.
परंतु एक गो एक गोष्ट आहे की आलेले असते जालान मेगा मार्टला, ते हां जायचंय यायचंय त्यांना जालान मेगा मार्टला, रिक्षावाले वगैरे तिसरीकडेच घेऊन जातात.
हां. हां, जायचं आहे त्यांना. हम्म. अगदी अगदी बिलकुल, एकदम फ्रँकली आणि बिंदास होऊन तुम्ही स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालतो मंडळी, ऑनलाईनची आमची टीम बसली असेल त्यांच्याशी तुम्ही लगेच कॉल करायचा.
ह्याबद्दल काय केलं पाहिजे?
आणि सुरतमध्ये हे सिस्टम खूप आहे सर, दलाली ब्रोकर वगैरे यांच्या या लोकांमध्ये फसायचं नाही. तुम्ही जिथं आहात तिथे थांबायचा, कॉल करायचा आणि आमचे जे लोक आहेत, आमचा स्टाफ आहे, ते तुम्हाला घ्यायला येतील.
प्रेक्षकांनो, ही गोष्ट खूप महत्त्वाची आणि पॉईंट नोट करण्यासारखी आहे.
हम्म.
सोपं काम आहे. तुम्ही जेव्हा रेल्वे स्टे रेल्वेने याल, रेल्वे स्टेशनला असाल किंवा बसने याल तर बस स्टँडवर असाल, तुम्ही जे स्क्रीनवर नंबर दिलाय त्याच्यावर एक फोन करायचा आहे.
बिलकुल. हो.
जालान मेगा मार्टचा प्रतिनिधी तुमच्याकडे येईल आणि तुम्हाला अगदी आरामात इथे घेऊन येईल.
हो.
किती सोपं आहे, फसवणूक व्हायची अजिबात चान्सेस नाहीत.
अगदी अगदी.
सर.
सुरतमध्ये भरपूर मॅन्युफॅक्चरर आहेत असं लोक सांगतायत, वास्तविक पाहता ते मॅन्युफॅक्चरर नसतात.
बिलकुल सर,
मग त्याबद्दल काय पॉलिसी, तुमचं मॅन्युफॅक्चरिंगचं युनिट कसं आहे त्याबद्दल काय सांगाल?
बिलकुल सर. आम्ही तुम्हाला म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते की जालान मेगा मार्ट एक ट्रस्टेबल कंपनी आहे मंडळी. ट्रस्ट मी तुम्हाला म्हटले ना, ट्रस्ट खूप महत्त्वाचा आहे. तर बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघत असतात आणि आता सोशल मीडियाचं म्हणजे जे लोक जास्त यूज करतात की अरे हा हा व्हिडिओ अगदी छान आहे, मॅन्युफॅक्चर दाखवत आहे, फॅक्टरी दाखवून दिली वगैरे, संच खाता वगैरे दाखवून दिलं, अरे हा आहे, तसं नसणार आहे मंडळी.
हा
त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आणणार आहे. सरांना नक्की कमेंट करा, नक्की मी पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी तो आणेल. नक्की तुम्हाला आमची जे फॅक्टरी आहे, कुर्ती साडी वगैरे कसं बनतं ते तुम्हाला मी नक्की दाखवेल, म्हणजे तुम्हाला अजून ट्रस्ट होईल.
नवीन व्यक्ती आहे किंवा आला तो सुरत जालान मेगा मार्टला आला, तो काही ठराविक प्रोडक्ट डोक्यात घेऊन यायला आलेला असतो की मला अशा प्रकारच्या साड्या घ्यायच्यात, मला अशा प्रकारची कुर्ती घ्यायची किंवा अशा प्रकारचं अंडरगार्मेंट घ्यायचं आहे.
पाहिजे बिलकुल.
पण इथं आल्यानंतर त्यांना कळतं की ट्रेडला काही वेगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत आणखीन ॲडिशनल, त्याबद्दल काय सांगाल?
हम्म, बिलकुल.
तुमचे प्रतिनिधी कसं त्यांना गाईड करतात?
अगदी अगदी. बघा, लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन तुम्हाला दिला जातो. तुमच्या मनात जे पण प्रश्न असतात ना मंडळी, एकदम बिनधास्त होऊन तुम्ही त्यांच्यासोबत कन्व्हर्सेशन अगदी सुंदर करा, विश्वास आणि तुम्ही त्यांना सांगा की आमच्या एरियात हे चालणार आहे किंवा आमच्या कस्टमरची डिमांड आहे. म्हणजे आता नवीन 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 प्रॉडक्ट निघतात, नवीन नवीन मटेरियल निघतात, जिमीचू आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगू झोमॅटो आहे, सिमर आहे, हे बरेचसे आपल्या गावाकडे अजून पोहोचले नाही आहेत. पण जरी हे ट्रेंडिंगमध्ये जर तुम्हाला हवे असेल ना तर तुम्हाला इथं आल्यानंतर गायडन्स पण दिली जाते. काय असतं ना सर, माहिती नसतं पण कस्टमर डोक्यात हेच घेऊन आलेलं असतं की माझ्या कस्टमराची हीच रिक्वायरमेंट आहे की साठ ग्राम आम्हाला तेच पाहिजे, साठ ग्राम मागितले तर आम्हाला साठ ग्रामच पाहिजे.
आणि मला तेच पाहिजे, साठ ग्राम पाहिजे.
म्हणजे बघा साठ ग्राम पण तुम्ही ॲड करू शकता, पण नवीन काहीतरी ट्रेंडिंग घेऊन जाते त्याच्याने अजून कस्टमर अट्रॅक्ट होतो.
काय चाललंय नेमकं, डिमांड काय
हो, त्याच्याने अजून कस्टमर तुमचा अट्रॅक्ट होईल, म्हणून तुम्हाला इथं आल्यानंतर सगळे सजेशन दिले जातात.
की आपल्या, ठीक आहे ना, आपल्या स्थानिकला कुठली कशा प्रकारची साडी लागते, अंडरगार्मेंट कशा प्रकारचं लागतं, पण इथं आल्यानंतर कळतं की इथं ट्रेड काहीतरी वेगळा आहे, बाहेर मार्केटला काहीतरी चाललंय.
हम्म. अगदी अगदी चाललंय.
त्यामुळे आपण स्वतःमध्ये जर बदल केला, आपल्या व्यवसाय व्यावसायिक दृष्टिकोनातून जर बदल केला तर व्यवसायाला गती येईल आणि तुमचा व्यवसाय तितक्या कमी वेळेत वाढीस लागेल.
हम्म. वाढीस, बरोबर.
हां, आणि काय होतं मॅडम, छोट्या छोट्या गोष्टी तो सांगितल्या पाहिजेत, बोललं पाहिजेत.
बिलकुल.
त्यामुळं काही नाही, जालान मेगा मार्टचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्हाला एक फोन करायचा आहे आणि एक नाही शेकडो प्रश्न असू द्या तुमचे जे तुम्हाला पडलेले आहेत, तुम्ही शेकडो प्रश्न विचारा, जेणे जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही.
कॉल करा. बिलकुल. अगदी.
आणि काय, तुम्ही एक वेळेस जशी जालान मेगा मार्टमध्ये एंट्री केली तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. मग कपड्या खरेदी संदर्भात असेल, मग व्यवसाय वाढी संदर्भात असेल, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं मिळणार आहे.
अगदी.
त्यामुळे मॅडमला एक फोन करा आणि तुमचं पूर्ण निरसन आणि परिपूर्ण आणि योग्य आणि सटीक आणि हो मराठी भाषेतच बरं का, बिलकुल करून घ्या.
एकदम एकदम. आणि कसं असतं ना सर, प्रत्येकाला वाटतं की थोड्या वेळात आमचा बिझनेस पटकन मोठा व्हावा.
वेळ द्यावा लागेल.
वेळ कसं बिझनेस म्हटला की म्हणजे की बिझनेसचं नावच मोठं आहे सर, त्याला मोठं व्हायला खूप वेळ लागतो. आपण शून्यातून शंभर बनवतो तर त्याला पण खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे संयम ठेवा, सर्वात मेन म्हणजे संयम, पेशन्स असलं ना आपल्या आतमध्ये तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. त्याच्यामुळे आता तुम्ही पंचवीस हजाराचं घेऊन गेले, काही काही व्यापाऱ्यांचं पन्नास हजार एक लाखाचं पण विकलं जातं. पण काय असतं ना, काही जे बिझनेसमॅन असतात किंवा जे व्यापारी छोटे छोटे घरात करतात त्यांचं लवकर होत नाही. कस्टमरला तुम्ही जुडवा, कस्टमरला व्यवस्थित कन्व्हिन्सिंग पॉवर द्या, व्यवस्थित त्यांच्यासोबत बॉन्डिंग बनवा की नाही ताई, नाही मॅडम, असं वगैरे असं चालतं वगैरे, एकदम समाधानी त्यांच्यासोबत तुम्ही व्यवस्थित कन्व्हर्सेशन करा, म्हणजे जेणेकरून त्यांचा विश्वास तुमच्यावर पटकन बसेल, मग त्याच्याने तुमचा पण फायदा होईल.
समाधान होणं महत्वाचं आहे.
त्याच्याचमुळे कस्टमरमुळे सॅटिस्फाईड झाल्यानंतर आपला बिझनेस पटकन ग्रोथ होतो सर.
बरोबर आहे मॅडम. काय होतं प्रेक्षकांनो, आतापर्यंत शेकडो व्यवसाय पाहिले, शेकडो मॅन्युफॅक्चरर पाहिले, सगळ्याच्या अनुभवातून आम्ही एकच गोष्ट शिकलो की प्रत्येक जण असंच म्हणताय की तीनशे चौसष्ट दिवस जर तुम्ही त्या बिझनेसला दिले तर तीनशे पासष्टवा दिवस तुम्हाला यशापासून कुणीच रोखू शकत नाही.
हम्म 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 बिलकुल सर,
तुम्ही यशस्वी उद्योजक झालेला असाल. फक्त तीनशे चौसष्ट दिवस द्यायचेत, कारण त्यामधून तुम्हाला त्यातले बारकावे, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, सगळ्या गोष्टी अवगत होतात आणि मग तुम्ही बनतात यशस्वी उद्योजक.
बिलकुल सर. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी जर तुम्हाला नवीन असाल, मेन मी सर्व म्हणजे मोकळं सांगते तुम्हाला, नवीन जर असाल, वाटते बिझनेस करावा, एकदा फक्त तुम्ही व्हिजिट थ्रू या, घ्यायचं ना घ्यायचं सेकंड थिंग आहे सर. काय होतं ना, कस्टमर नवीन असल्यामुळे त्यांना खूप असं टेन्शन येतं की अरे बाबा कसं होईल, काय होईल.
कसं होईल, काय घ्यायचं,
आणि एंट्री केल्यानंतर त्यांचं रिसेप्शनमध्ये सगळं डिटेल्स विचारलं जातं. काही गावाकडून तर बिचारे माहिती नसतं, शेती वगैरे करतात, मग थोडं कपड्याचा बिझनेस पण आपण करावा तर त्यांना भीती वाटते की नेमकं कुठलं प्रॉडक्ट ठेवावं, चालेल का मॅडम, चालणार नाही का. मग तुमच्या एरियात जे चालेल ना मंडळी तेच तुम्हाला इथून प्रॉडक्ट दिलं जातं. नाही विकलं गेलं तर तुम्ही सहा महिन्यापर्यंत ट्राय करा आणि जे पण तुम्हाला सेट वाईज आम्ही कलेक्शन देतो ते तुम्ही सेट वाईज परत आणा, त्याच्या जागेवर तुम्ही दुसरं घेऊन जा. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की व्ह्युअर्स लोकांच्या मनात आला असेल की एकदा इथून जे प्रॉडक्ट घेऊन गेले कस्टमर तर आमचा विषय संपला, असं नाही आहे सर.
हा
तुमचा प्रॉडक्ट म्हणजे जे पण प्रॉडक्ट आहेत विकले जात आहे किंवा कस्टमरांचं तुमचा म्हणजे रिप्लाय काय येत आहे किंवा फॉलोअपसाठी आम्ही कॉलिंग करतो, ऑनलाईनची टीम बसलेली असते, आम्ही डिटेल्स त्यांच्यासोबत कनेक्ट असतो.
फॉलोअपसाठी
म्हणजे की तुम्ही एकदा आमच्याशी जुडले ना तर कायमस्वरूपी तुम्ही आमच्यासोबत जुडत असतात. म्हणजे सगळे प्रश्न विचारले जातात ऑनलाईनमध्ये की तुमच्या कस्टमरची डिमांड काय आहे, कपडा कुठला मागत आहे. तर मी बरेचसे व्ह्युअर्सना सांगते, ते इथं आल्यानंतर मी त्यांना सांगते तुम्ही नोट करून ठेवत जा. कस्टमरने डिमांड केली ना लगेच नोट करून घ्या, म्हणजे की तुमच्या पण नाही लक्षात राहतो.
महत्वाचा मुद्दा आहे.
आता दिवसभरातून चाळीस पन्नास शंभर कस्टमर आहे तर तुम्ही काय काय लक्षात ठेवणार.
बरोबर आहे.
लगेच नोट करून घ्यायचं, इथं यायचं, मला दाखवायचं, मला सांगायचं की मॅडम या प्रकारचे प्रॉडक्ट हवे, डिझाईन हवे, तर नक्की तुम्हाला सांगितलं पण जाईल.
काय होतं की हे दोन पॉईंट तुम्ही लक्षात घेण्यासारखे. पहिला पॉईंट कोणता, तुम्ही रोज व्यवसाय करत असताना तुम्ही एक्स प्रोडक्ट विकायला लागलात, पण ग्राहकाची मागणी असते की मला ते प्रोडक्ट पाहिजे, जे तुमच्याकडं नाही ते तुम्ही नोट केलं पाहिजे.
अगदी. हो सर,
जेव्हा तुम्ही इथं खरेदीला याल तेव्हा तुमचं पूर्ण लिहिलेलं असलं पाहिजे की आपल्याला येस ही वस्तू खरेदी करायची, ही वस्तू खरेदी करायची. आणि सर्वात महत्त्वाचं की जालान मेगा मार्टची टीम तुमच्या कनेक्टमध्ये,
अगदी.
सर.
की तुम्हाला ग्राहक काय म्हणतायत, तुमच्या अडचणी काय आहेत, कुठलं प्रोडक्ट जास्त चालतंय, जेणेकरून दुसरे खरेदी दुसऱ्या वेळेस खरेदी करताना तुम्हाला ते बदल करायचे आहेत. मॅडम, एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली बरं का, की ऑनलाईन खरेदी करण्यासाठी समजा तुमचं पी डी एफ आली, तुम्ही काही फोटो पाठवले, व्हिडिओ कॉलिंग, मग चॉईस एक करतात आणि दुर्दैवानं माल डिलिव्हरी करताना माल दुसराच निघतो.
व्हिडिओ कॉलने वगैरे. बिलकुल नाही, अजिबात.
बऱ्याच वेळेस घडलं असं. त्यावेळेस काय गॅरंटी द्याल तुम्ही?
मी स्वतः गॅरंटी घेते सर, याची गॅरंटी मी स्वतः घेते. व्हिडिओ कॉलमध्ये जे पण तुम्ही प्रॉडक्ट इथून परचेस करताना मंडळी, तोच प्रॉडक्ट तुम्हाला जालान मेगा मार्ट देणार आहे. अगदी म्हणजे जे तुम्ही बघतात ना, स्टार्टिंगपासून तुमचा स्टार्ट होतो ना व्हिडिओ कॉल, समजा तुम्ही हे प्रॉडक्ट घेतलं ना तर लगेच साईडला केलं जातं. तर तुमचं जोपर्यंत पार्सल पॅक नाही होत व्यवस्थित तोपर्यंतची सेल्स पर्सनची म्हणजे जबाबदारी असते की नाही माझ्या ऑनलाईनचं म्हणजे कस्टमर आहे त्यांचं हाच प्रॉडक्ट गेला पाहिजे. म्हणजे Jalan mega mart trustable company आहे, फ्रॉडचं कुठलंही सिस्टम नाही आहे आमच्याकडे. तर तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट होऊ शकता विश्वासाने.
कपड्याचाच व्यवसाय का करावा? कपडा खरेदी करताना कोणकोणत्या काळजी घेतल्या पाहिजेत?
बिलकुल
तुम्ही ज्या जालान मेगा मार्टकडे यायचं आहे त्यांच्याकडंच कसं आलं पाहिजे, तिथं तुमची फसवणूक होणार नाही त्याची काळजी कशी घ्यायची? मी तर म्हणतो ग्राहकाकडं पाहताना किंवा ग्राहकाकडून कोणकोणते बारकावे शोधले पाहिजेत आणि त्याच्यावर कसं काम केलं पाहिजे, खरेदी करताना कोणतं प्रोडक्ट कसं खरेदी केलं पाहिजे, इत्तंभूत आपण आतापर्यंत माहिती पाहिली. आम्ही या कमी वेळेत अधिकची माहिती सांगण्याचा वैशाली मॅडमना आणि मी पुरेपूर प्रयत्न केलाय, तरीसुद्धा एवढ्या कमी वेळेत तुम्हाला पूर्ण सांगणं शक्य नाही.
प्रयत्न केला. बिलकुल सर,
त्यामुळं जालान मेगा मार्टचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. एक सिंगल फोन करा आणि परिपूर्ण आणि इत्तंभूत माहिती मिळवा.
माहिती मिळेल.
कारण काय होतं, जोपर्यंत बोलणार नाहीत तोपर्यंत प्रश्न सुटणार नाहीत आणि जोपर्यंत प्रश्न सुटणार नाहीत तोपर्यंत तुम्ही व्यावसायिक होणार नाहीत.
अगदी सर, बिलकुल.
आणि ज्यांना प्रश्न पडले तोच व्यावसायिक झाला असा त्याचा इतिहास आहे. आणि ज्या लोकांनी असा इतिहास केला तेच यशस्वी उद्योजक झालेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आम्ही असं गृहीत धरतो आणि इथंच थांबतो.
अगदी
आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.
अगदी. लाईक.
अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.